आपण आलो आहोत कोकणामध्ये, थेट समुद्रकिनारी. या मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, मतदारांना कोण खासदार हवाय, काय समस्या आहेत, हे सर्व जाणून घेऊया या मासेमारी करणाऱ्या बांधवांकडून थेट समुद्रकिनारी. कोकणाची अर्थव्यवस्था अवलंबून आहे ती मत्स्य व्यवसायावर. मच्छी बाजार हाच या ठिकाणी आर्थिक कणा आहे आणि याच मतदारांच्या मनात काय ते आपण जाणून घेऊया. भैया क्या है, क्या मच्छी बेच रहे हो? अच्छा, कोकणामध्ये काय काय समस्या आहेत तुम्हाला, कोणते कोणते प्रश्न या ठिकाणी महत्वाचे सध्या आहेत?
सध्या जर आपल्याला जे मासेमारी आहे ती आता जरा त्या प्रकारे दरवर्षी जशी होते तशी नाही होत आहे आता.
अच्छा,
म्हणून याच्या संदर्भात काय आहे की बोटी आहेत ना, त्यांना पण मासे काय भेटत नाही आहेत जास्त.
हां हां,
त्याच्यामुळे जे वर्कर आहेत, कामगार आहेत, त्यांना पण आम्हाला पगार द्यावा लागतं, तो पण काय पुरेशीर होत नाही आहे.
अच्छा,
हां, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम सुरू आहे.
का कशामुळे माशी का सापडत नाही मासे, जास्त का नाही सापडत
मासे सापडत नाही म्हणजे याचं कारण असं काय हे नाही की आता मासेच कमी झाले ते असं लोक म्हणतात.
म्हणायला?
मच्छीमारांच्या भरपूर समस्या आहेत. एक तर नैसर्गिक संकट आहेतच, त्याचबरोबर आता हे सरकारकडून पण बरंच काही संकट येत आहेत. डिझेलची सबसिडी वेळेवर मिळत नाही आहेत मच्छीमारांना. त्याच्याचबरोबर आता हे काय प्रकल्प येत आहेत, प्रदूषणकारी प्रकल्प येत आहेत, त्याच्यामुळे पण नुकसान होत आहे. इथे रस्त्यांच्या समस्या आहेत, कोल्ड स्टोरेज नाही आहे, बरेच काही समस्या आहेत. पण मच्छीमार त्याच्याकडे हे सरकार कसं लक्ष देत नाही त्याच्याकडे.
काय रत्नागिरीची विकास होतोय की नाही रत्नागिरीचा?
काय विकास तसंच आहे जागेवर तो सगळे.
जागेवरच होतोय.
होय.
अच्छा, काय खासदार कोण हवेत तुम्हाला पुढच्या वेळेस? आता नवीन खासदार निवडून देणार आहात तुम्ही, कोण हवेत तुम्हाला, काय वाटतं?
आता काँग्रेस यायला पाहिजे.
सामान्य माणसाचं काय, फक्त आहे तसं जगा बस. त्याचा पोटाचा निवारा व्हायला पाहिजे, काय ते थोडाफार विकास व्हायला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी ज्या व्हायला पाहिजे ते व्हायलाच पाहिजे. ते कसा माणसाचे प्रश्न सुटलेच पाहिजे.
बरोबर, मूलभूत समस्या ज्या आहेत त्या किमान सुटल्या पाहिजेत अशी अपेक्षा तुम्हाला.
सुटल्या पाहिजे अपेक्षा.
मत देणार आहात की नाही तुम्ही?
मत द्यायला आपला अधिकारच आहे, मग कोणाला द्यायचा तो आमचा विचार आहे.
अच्छा, कुणाला देणार पण मत?
तो मग विचार करू आम्ही कोणाला द्यायचा तो. आता 5 वर्षात काय केलं नाही तसं समक्ष आहे तुमच्या पण.
अच्छा, ओके. आपण बघू शकतोय की संपूर्ण जो बाजार आहे हा सगळा मच्छीमारांचा बाजार आहे. खरं म्हणजे मनमोहक असं सगळं दृश्य असतं, वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात आणि सर्वसामान्यांच्या प्रश्न सुटाव्यात असंच या लोकांना सगळ्यांना वाटतंय. काही महिला आहेत, त्या महिलांकडून जाणून घेऊया. चाची कैसे हो आप? अच्छा, बढ़िया है. क्या है, अभी काम हो रहा है की नहीं यहाँ पे? काम होतंय की नाही या ठिकाणी तुमचं?
काम होते हैं, लेकिन वो मच्छी पकड़ने को जाते हैं ना, उनको पकड़ते हैं कस्टम वाले।
हाँ,
वो कुछ करो, मच्छी मारने को देते नहीं, नहीं देते।
देते नहीं? अच्छा, वो
फिर ये हमारा है ना पेट इसके ऊपर ही चाहिए, मच्छी के ऊपर। दूसरा कौन कमाने वाला नहीं कौन।
हमारा यही धंधा है।
अनेक व्यापारी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून अनेक ठिकाणून या ठिकाणी मच्छी खरेदी करायला आले आहेत. कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो चिपळूणवरून.
चिपळूणवरून आलेला आहात. काय इकडे समस्या आहेत इकडे?
समस्या म्हणजे मच्छी खूपच झाले कमी.
अच्छा, मिळत नाही सध्या.
सध्या कमी आहे मासा.
ओके, अजून जे काही सध्या भाव तरी मिळतोय का मच्छीला?
भाव आहे मच्छी पण बोटवाल्याला पण कमी आहे आणि आम्हाला पण मिळते कमी. मग येऊन जाऊन आम्हाला यायचं यायचं खर्च पण निघत नाही सध्या.
खर्च पण निघत नाही.
इतके मासे कमी झालेले आहेत.
तसे सोयी तर इथे सोयी सुविधा तशी काही नाही आहे म्हटलं तरी चालेल. इथे कसं होतं माहिती आहे, ट्रॅफिक पण जाम होते आणि इथे बाजार पण लागतो, त्याच्यामुळे जर थोडंसं सोयी सुविधा व्हायला पाहिजे होते. हे सगळं आहे ना, ते जर सरकारने व्यवस्थित लक्ष घालून जर हे सगळं व्यवस्थित करून दिलं असतं ना तर बरं झालं असतं. मार्केट मोठं आहे, उलट मोठं होतं आहे थोडंसं. आता मार्केट कमी आहे, मच्छी कमी आहे, त्याच्यामुळे लोकांचे वांदे झालेले आहेत. ॲक्च्युली सप्लायरच वांदे आहेत असा काही विषय नाही आहे, पण मच्छीमारसुद्धा जरा परेशानच झालेले आहेत.
भरपूर सफाई इथले कमी आहे. जेव्हा जेव्हा आम्ही येतो इथे भरपूर घाण दिसते इथल्या साईडला. पूर्ण इथनं सफाई करण्याची गरज आहे आणि जरा मोठी जेटी बांधण्याची गरज आहे. आम्ही जेव्हा टेम्पो आतमध्ये आणतो तेव्हा भरपूर इकडे अडचणी येतात त्याची.
लोकसभेमध्ये आता इलेक्शन्समध्ये कोणता पक्ष तुला असं वाटतं चांगलं काम करतोय आणि कोणता करत नाही?
काय नाही, सर्व तसेच आहेत, फक्त बोलून जातात, नंतर काही करत नाही.
आमची मुलं घरात आहेत बसलेली, जे शिक्षक शिकालेले आहेत ते पण मुलं घरात आहेत, कशात काही नाही धंदा होत. मग ही मुलांचं काय शिक्षण देऊन उपयोग आहे?
खरं आहे, प्रामुख्यानं रोजगाराच्या समस्या, विकासाच्या समस्या, साफसफाईच्या समस्या अशा सर्वच समस्या आपल्याला या मत्स्य किनारे दिसून येतात. खरं म्हणजे हे सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात मासे जे आहेत ते आता कमी झालेत असं म्हटलं जात आहे. हे जाळे विणणारे लोक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय वस्तुस्थिती आहे सध्या तुमच्या व्यवसायाची?
मासे कमी आहेत सध्या, म्हणजे मच्छीमारी कमी आहे. जसे आंबा बागायतदारांना मच्छी म्हणजे आंबा कमी आला तरी त्यांना नुकसान भरपाई भेटते, तशी मच्छीमारांना मिळत नाही. याच्या पाठीमागे आपलं सरकार उदासीन आहे. म्हणजे जे दर्यात आपले जसे प्रोटेक्शन पाहिजेत, जे बाहेरचे बोटी येतात त्यांना आळा नाही बसत, तोपर्यंत आमच्याकडचे लोक मच्छी मिळू शकत.
निवडणुका आल्या की कोकणाचा विकास, कोकणाचा रोजगार आणि त्यातल्या लोकांना असणाऱ्या समस्या ह्या नेहमीच भेडसावतात, याबद्दलच्या चर्चा होतात. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाणार प्रकल्प, जैतापूर प्रकल्प यांच्याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चा होते. काय अवस्था आहे इथे? नाणारवासियांकडे आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. जो काही प्रकल्प होतो आहे त्याला विरोध तुम्ही केलेला आहे, आता सध्याची परिस्थिती काय?
आजच्या सध्याच्या परिस्थितीत जर तुम्ही घेतला तर या कोकण पर्यटनदृष्ट्या आणि सुजलाम सुफलाम कोकण जो किनारपट्टा आहे कोकणचा, त्याला ह्या शासनाने पूर्ण हे प्रकल्प लादून शासनाने ह्या प्रकल्प लादून पूर्ण या भागाचा विनाशकारी हे प्रकल्प आणलेले आहेत आणि त्याच्यासाठी ही सर्व जनता इथली एकटवलेली आहे.
मुळात कोकणाच्या बाबतीत एक गैरसमज पसरवला जातो की कोणताही प्रकल्प आला की त्याला कोकणी जनता विरोध करते. या ठिकाणी विकासाला किंवा प्रकल्पांना इथल्या लोकांचा विरोध नाही आहे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की 100 कोटीचा फूड प्रोसेसिंग आंब्यावर आधारित प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही मंजूर केला आहे आणि त्याचं काम लवकर होईल म्हणून. आज ह्या घटनेला साधारण 4.5 वर्ष लोटली, पण त्याची एक वीटसुद्धा कुठेतरी आम्ही बघितलेली नाही.
कुठेतरी एक सरकारला कळत नाहीये की नक्की जनतेला काय हवंय. तर मी एक आवर्जून सांगतो, जनतेला असे प्रकल्प हवेत ज्याने जनतेचं कल्याण होईल, प्रशासकीय अधिकारी आणि पक्षांचं होणार नाही. या मुद्द्यावरती जर लोक प्रतिनिधी निवडायची वेळ आली तर सगळे लोक निश्चितच विचार करतील. करतील का?
मुळात आधी शासन आणि प्रशासन यावर आमचा आधी मुळात पूर्ण म्हणजे पूर्ण विश्वास उडालेला आहे. तर आता जे लोकसभेची जर निवडणुका होतील तर आम्ही आता प्रत्येक नागरिकाला तो हक्क आहेच मतदानाचा, तर ते ठरवतील जो नेता आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि आम्हाला शेवटपर्यंत साथ देईल. उदाहरणार्थ हा प्रकल्प आलाच आहे, तर आता ह्या प्रकल्पासाठी आम्ही 1.5 वर्ष आता संघर्ष करतोय, तर त्या संघर्षासाठी आमच्या जे ठामपणे पाठीशी असतील त्यांच्या आम्ही कायम पाठीशी राहू.
कारण प्रकल्प जेव्हा येतात हे विनाशकारी प्रकल्प न येता जे कोकणामध्ये पिकतं आहे त्याला काहीतरी बाहेर नेण्या इतपत आणि तिकडच्या समाजाला किंवा नागरिकांना पहिलं तिकडे सक्षम केलं पाहिजे, तिकडच्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे आणि तिथे काय रोजगार निर्माण करता येईल हे बघितलं पाहिजे. आणि ते न देता तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने विनाशकारी प्रकल्प आणतायत. ज्या प्रकल्पांना इथे देऊ शकता, काजू आंबाणी जे आहे त्याच्यामध्ये देऊ शकता, महिला सक्षमीकरण करायला पाहिजे, कारण जे आमचे हक्क आहेत अन्न वस्त्र निवारा या ज्या मेन गोष्टी आहेत, मुख्य घटक आहेत तेच आम्हाला मिळत नाही. तुम्ही हे प्रकल्प आणून आम्हाला करणार काय आहात?
सगळ्या लोकप्रतिनिधींशी ही समस्या मांडलेली होती, परंतु आजच्या घडीला राजापूर तालुक्याला 2 आमदार आणि 1 खासदार, एक पक्ष संघटना आता वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि एक तो सत्तेत राहून मलिदा खाण्याचा प्रयत्न करतोय आणि खासदार साहेबांना तर इथे काय जनतेचं घेणं देणं नाही.
मुळात आम्हाला हा प्रकल्पच नको आहे. त्याच्यामुळे सरकारकडे काय मागणी करण्याची किंवा बोलण्याचा काय आमचा प्रश्नच येत नाही.
सरकार डोळे नाही काय? आज दिवसाडे आम्ही मरता होय, पंचायतीसून होय इला तरी पण डोळे नाही. हा, ह्या आमका अजिबात काय नको, ह्या पण नको, ह्या गेल्याशिवाय आम्ही करूक देणार नाही.
अहो, प्रकल्पच नको आहे असं बोला.
हा, अजिबातच नको. काय
नाही, प्रकल्प तर नकोच आहे सगळ्यांना, इथल्या लोकांना नकोच आहे, पण बाकीच्या ज्या सुविधा असल्या पाहिजेत, मूलभूत सुविधा
नको, नको, नको नाही, काय नको आमका, तापण नको आमका. आम्ही मेहनत करून खाताव, आम्ही सरकाराच्या जीवावर नाही, आमच्या जीवावर सरकार. हा, आमच्या जीवावर सरकार आहे ना, मग आमका का दबावता, का दबावता? हा, आम्ही पण आता कधी दबू, त्याने आता खाली खुर्ची करूची, मग आम्ही बघताव काय ता.
आमची एवढीच मागणी आहे, आज वर्ष झालं आम्ही उन्हातानातून फिरतोय, सरकारने आमची तर एकदा वाटच लावली आहे. हा, ह्या आया बहिणी छोट्या छोट्या मुलांना टाकून म्हातारे कोतारे इथे येतात.
किती लोक धावणार, कुठे कुठे तरी धावणार.
जो आम्हाला प्रकल्प रद्द करेल त्याचं आम्ही स्वागत करू आणि त्याला पर्यंत आम्हाला बाकी काय नको आहे. प्रकल्प जाऊन दे, आम्ही सुखी आहे तिथे आंबे घरे खाऊन.
शिवसेना बोंबालते आहे की आम्ही रद्द करतोय, रद्द करतोय, पण हा रद्द झालेला नाही. आणि हा ज्यावेळेस रद्द होईल आणि ज्यावेळेस आम्हाला नोटीस खरोखर येईल हातामध्ये की आम्ही हा रद्द केला, तेव्हाच आम्ही म्हणू कुठचाही कोणीही पक्ष असू दे, आमचा तोपर्यंत कोणावरती विश्वास राहणार नाही.
कोणत्याच पक्षांवर तुमचा विश्वास नाही?
कोणत्याच पक्षावर आमचा विश्वास नाही, ठेवणारी नाही आणि नाही होत.
नाही होत. जोपर्यंत जयपत्र आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणावरच विश्वास
जोपर्यंत हा तोपर्यंत आम्ही विश्वास ठेवणार नाही.
तुम्ही इकडे इकडे.
ठेवणार नाही.
हा,
जोपर्यंत जयपत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणावरच विश्वास ठेवणार नाही आणि आम्ही मतही देणार नाही.
लेखी पत्र मिळाला पाहिजे आम्हाला.
लेखी पत्र मिळायला पाहिजे तरच आम्ही मत देऊ, नाही तर मत कोणाला देणार नाही आम्ही.
आम्ही कोणत्याही पक्षाला मतदान देणार नाही, कारण काय, जोपर्यंत रिफायनरीचं आदेशपत्र आमच्या पंचायतीपर्यंत येऊन पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही खयच्याच पक्षात हाताशी धरणार नाही. जो आमका पाठिंबा देत आणि जो प्रकल्प रद्द करीत तेकाच आम्ही साथ देणार आणि तेकाच आम्ही निवडून.
लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आलो आहोत मालवणमध्ये. मालवणची ओळख म्हणजे मालवणी मसाल्यामुळे आणि त्याचबरोबर इथल्या होणाऱ्या राजकीय घडामोडींमुळे. राजकीय घडामोडी आपण बघितल्या तर सहसा या घडामोडी ज्या आहेत या संपूर्ण सागर किनाऱ्याशी संबंधित या ठिकाणी असतात. त्याचबरोबर एकाच राजकीय नेत्याच्या केंद्रीभूत असतात आणि त्यामुळे आपल्याला इथं नेहमीच नारायण नारायणचा नारा ऐकायला मिळतो. त्यामुळे आता आपण इथल्या मच्छीमारांकडून जाणून घेऊया किंवा इथले जे व्यावसायिक बांधव आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी काय एकूण निवडणुकीचं वारं आहे इथे या ठिकाणी.
तसं बघितलं तर अजून कशाचंच काय नाही आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर लोकमतानं जर कौल जर झाला तर ज्यांना वाटतंय की आतापर्यंत आपल्यासाठी कोणी जर काम केलं असेल आणि आपण आता त्यांना डावललं गेलं आहे, तर अशांना ते निवडून देण्याचा परत प्रयत्न करतील. कारण तसं बघितलं तर आता जे ते आमदार आहेत, वैभव नाईक जे आहेत, विनायक राऊत खासदार आहेत, ज्याप्रमाणे कामं व्हायला पाहिजेत त्याप्रमाणे झाले नाहीत. खरं म्हणजे या लोकांनी सर्वे पण केला नसेल की आपण आपल्याला ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. हे येतात, आश्वासनं देतात, पेपरवरतीच फक्त ते आम्हाला आकडे दिसतात, पण त्याची पूर्तता मात्र होत नाही. मी कोणाची बाजू घेऊन बोलत नाही आहे, पण नारायण राणे साहेब ज्यावेळी या मतदारसंघाचे आमदार होते, मुख्यमंत्री होते, बहुतांश कामं जी झाली तशी मात्र कामं इथं दिसत नाही आहे. त्याच्यामुळे होणारा जो कौल आहे जनतेचा तो परतच नारायण राणेंच्या परड्यामध्ये बाजू जाऊ शकतो.
बाजूने जाऊ शकतो. तू तरुण आहेस, एकूणच तू कुठल्या दृष्टीनं या सगळ्या मतदारसंघातल्या घडामोडींकडे बघतो?
निश्चितच मी नारायण राणे यांना मत देईन माझं, कारण ज्या स्पीडने कामं चालू होती, ज्यावेळी राणे साहेब सत्तेवरती होते त्यावेळी जे कामाचा स्पीड होता तो स्पीड पूर्ण खोळंबला आहे. यावेळी कामं कुठचीही कामं होत नाहीत त्या स्पीडने. ज्यावेळी राणे राणेंची सत्ता होती अनेक कामं मार्गी लागलेली होती, तशी भुयारी गटाराचं काम अजूनही बंदच आहे या ठिकाणी. त्यामुळे मालवणची समस्या ही कधी संपत नाही. राणे साहेब सत्तेवर येतील त्याचवेळी जाईल.
स्कुबा डायव्हिंगच्यावर अनप्रोफेशनल लोक भरपूर आहेत, कारण ह्याच्यामध्ये प्रोफेशनल होणं गरजेचं आहे. आपल्याकडे गाईड सर्टिफाईड आहेत, अदर ठिकाणी नाही आहेत, पण काहीही मार्केटिंग करून लोकांचा गैरसमज करतात आणि लोकांचं भूलभुलैयापणा करतात. कारण आता बाहेरून पण लोक स्कुबासाठी यायला लागलेत. इकडच्या लोकल लोकांना स्थानिक प्राधान्य देऊन त्यांना एक मार्गदर्शन देऊन जर त्याप्रमाणे चाललं गव्हर्नमेंट तर इथे मालवणमध्ये अजून स्कोप वाढेल, मालवणचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात जाईल.
निसर्गरम्य कोकण म्हणजे खरं तर स्वर्गच. या स्वर्गातली मूळ लोककला म्हणजे दशावतारी नाटकं. या दशावतारी नाटकांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या आणि लोकांच्या मनात काय सुरू आहे ते सातत्याने या ठिकाणी मांडलं जातं. त्यांचे प्रश्नही या ठिकाणी मांडले जातात आणि त्यातून त्यांचं मनोरंजनसुद्धा या ठिकाणी केलं जातं. अनेक वेळेस यातून प्रबोधनसुद्धा होत असतं. आणि हेच कलाकार म्हणजे कोकणातल्या, तळकोकणातल्या प्रत्येक कोकणी माणसाचं प्रतिनिधित्व करतात, त्यांच्या मनातलं ओळखतात आणि तेच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. इंद्रदेव आपल्यासोबत आहेत आणि रावणसुद्धा, राक्षससुद्धा या ठिकाणी सोबत आहेत.
मृत्यूलोकातील सारे जनमानसं आज ते मूलभूत हक्कांसाठी, आज त्यांच्या जीवनातील जे मूलभूत हक्क आहेत, अन्न, वस्त्र, निवारा याच्यासाठी आज ते न्यायासाठी झगडत आहेत. आज एकंदरीत जर का विचार केला असेल तर आर्थिक परिस्थितीनं अक्षरशः ते बेरोजगार झालेले आहेत आणि आर्थिक दृष्टिकोनातून ते अक्षरशः हलाखीचे जीवन जगत आहेत. आज ते आशाभूत नजरेनं पाहत आहेत.
आम्ही कसं, मी जरी रावण असलो तरी सीतेचंच अपहरण केलं, पण तरी पण न्यायानं केलं, ते शास्त्रानं केलं, असं अवहेलना केली नाही. तसं अवहेलना प्रत्येकाची होऊ नये, गरिबासर्व त्यांनी लक्ष द्यावा आणि आपलं हितभूत करून आपलं सहकार्य करावं प्रत्येकाशी.
प्रत्येकाचे सूर निरनिराळे आहेत. जसे हार्मोनियममधले वेगवेगळे, तसे लोकांमधले सुद्धा निरनिराळे सूर आपल्याला वेगवेगळे सूर आपल्याला ऐकायला येतात. आता त्याच्यातून पक्ष कोणताही येऊ दे, कोणीही राजकारणी येऊ दे, फक्त काय काम करणं त्यांचं हे दर्जेदार असलं पाहिजे आणि त्यानुसार त्यांचं समाजात वावरणं आणि समाजातील कलांना राजाश्रय मिळवून देणं हे खूप महत्त्वाचं आहे.
पूर्वी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आणि हे होतं त्यांना सबसिडी वगैरे सगळं होतं, पण अजूनही त्यांनी त्याच्यात लक्ष दिलं पाहिजे, मग जेणेकरून कामगार वर्गांना पण त्याचा फायदा होईल आणि फॅक्टरी पण या ठिकाणी करता येईल.
या ठिकाणी करताय.
काजू आणि आंबा हा आपल्या कोकणाचा राजा आहे आणि आज आंबा आणि काजूच्या संदर्भात हे सरकार आणि मुख्यत्वे करून इकडचे आमदार खासदार, विद्यमान आमदार खासदार यांचे हे उदासीन आहेत. इथले शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत. हे अश्रू अनावर झालेले असताना त्यांनी ते अश्रू पुसण्याच्या ऐवजी त्यांचे अश्रू वाढवण्याचं काम करत आहेत.
पण राणे साहेब भाजपमध्ये आहेत सध्या, तर भाजपमध्ये असताना तुम्हाला असं वाटतं की ते आता भाजपमध्येच त्यांनी राहावं की काँग्रेसमध्ये जावं?
त्यांनी स्वतःच्या पक्षावरती उभं राहावं, स्वाभिमानी पक्षावरती उभं राहावं.
कोणता पक्ष? स्वाभिमानी पक्षावर त्यांनी उभं राहावं.
हां
स्वाभिमानी पक्षानेच त्यांनी तिकीट द्यावं, त्याच तिकिटातून त्यांनी सगळ्यांनी उभं राहावं, त्यांनी कोणालाही साथ देऊ नये असं तुम्हाला वाटतं?
हां, तिकीट साथ देऊ नये.
आज हा मतदारसंघ हा राणे साहेबांचाच मतदारसंघ आहे. थोडक्यात म्हणायचं झालं तर आता 4 वर्षामध्ये बिलकुल इथे कामं झालेले आहेत, कामं सगळी ठप्प झालेली आहेत. या राणेच्या माध्यमातून सगळं कामं होऊ शकतात.
फसवलंच जात आहे ना. आधी सांगतात आम्ही हे देऊ ते देऊ, पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होतच नाही ना.
मोदींबद्दल एकच आहे की हे लोकांना फसवे आश्वासन जे देतात ते फसवे आश्वासन न देता लोकांची प्रत्यक्षात कामं करायला पाहिजे. कामं न करता हे लोकांना सांगतात हे करतो ते करतो, अंमलबजावणी नुसती करून उपयोग नाही, त्याचे प्रत्यक्षात हे करायला पाहिजे.
हे भाजप म्हणा, शिवसेना म्हणा, हे सरकार येऊन काही उपयोग झालेला नाही. आणि मागच्या कालावधीमध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्या सरकारने गोरगरिबांना खरोखरच एवढा त्रास जाणवलेला नव्हता.
आपण बघू शकतोय की नारायण राणेंची भूमिका ही इथल्या मतदारसंघामध्ये निर्णायक भूमिका ठरणार आहे. ते ज्या पक्षासोबत जातील त्या पक्षासोबत इकडचा विजय पराजय हा निश्चित होत असतो, कारण की नारायण राणे यांच्या पाठिंब्याने आणि नारायण राणे यांच्या विरोधानेच इथलं राजकारण चालत असतं आणि त्यातूनच नवीन नेतृत्व पण घडत असतं. त्यामुळे आता नारायण राणे कुठला निर्णय घेता याकडे या मतदारसंघाचं लक्ष लागलंय.